नमस्कार, मी अमोल अरुण जोशी, सचिव, श्री शिक्षण प्रतिष्ठान, सोलापूर.
नमस्कार, मी सौ सायली अमोल जोशी, सचिवा, श्री साई महिला प्रतिष्ठान.
सर, अ, सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असलेल्या इंडियन मॉडेल स्कूलचे सचिव म्हणून आम- आपण कामकाज पाहत आहात. काय सांगाल इंडियन मॉडेल स्कूलच्या या वाटचालीबद्दल?
इंडियन मॉडेल स्कूलची स्थापना सन दोन हजार दोन साली झाली. आमचे श्री शिक्षण प्रतिष्ठान या संस्थेमार्फत पहिली शाळा जी सुरू झाली ती म्हणजे Indian model school state board ही शाळा सुरू झाली. त्याच्यानंतर विस्तार होत गेला. अक्कलकोटला आपली इंडियन मॉडेल स्कूल अक्कलकोट सुरू झाली. त्याच्यानंतर श्री इंडियन मॉडेल स्कूलची सी बी एस ई शाखा सुरू झाली. त्याच्यानंतर A D Joshi junior college, त्याच्यानंतर सौ Alaknanda Joshi junior college, police public school, त्याच्यानंतर अक्कलकोटला बी एड कॉलेज सुरू झालं. त्यानंतर पुण्यामध्ये मुळशी येथे अकरावी बारावीचं निवासी ज्युनियर कॉलेज सुरू झालं आणि सर्वात शेवटी उळवे, नवी मुंबई, जिथं आज इंटरनॅशनल एअरपोर्ट व्हायला लागलेला आहे, त्या भागामध्ये आपली Indian model school and junior college ही शाखा सुरू झाली. आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठिंब्याने, आमच्या शिक्षकांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज अतिशय उत्कृष्टपणे जवळजवळ बारा हजार विद्यार्थी हे आपल्या विविध संस्थेमध्ये शिकत आहेत आणि प्रगती होत आहे.
मॅडम, I am एसच्या ज्या काही संस्था आहेत त्या आज कार्यरत आहेत, त्यामध्ये नव्याने काही संस्थांची भर पडलेली आहे.
असं म्हणायला हरकत नाही की एक छोटासा वेल लावला होता, एक छोटंसं बी रोवलं होतं आणि त्याचा आज मोठा वृक्ष होऊ पाहत आहे किंवा थोडाफार झालेला आहे असंही म्हणायला हरकत नाही. कारण एकशे पन्नास मुलं आणि फक्त तीन खोल्या इथून सुरू झालेली ही आजची आमची शाळा, इंडियन मॉडेल स्कूलचा आमचा हा परिवार हा आत्ताच सांगितल्याप्रमाणे बारा ते तेरा हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे मला नाही वाटत कुणाचा परिवार इतक्या कमी वर्षात एवढा मोठा म्हणजे हजारो पटींनी वाढत असेल. त्याच्यामुळं आणि याचं क्रेडिट अर्थातच सगळ्या सोलापूरकरांना जातं, सगळ्या विद्यार्थी मित्रांना जातं आणि त्यांच्या पालकांना जातं आणि आमचा शिक्षक परिवार त्यांनाही विसरून चालणार नाही आहे. तर या सगळ्यांच्या सपोर्टनीच किंवा मुलांच्या आणि पालकांच्या विश्वासामुळेच आम्ही एक नवीन पाऊल पुढे टाकत आहोत. आत्तापर्यंत स्टेट बोर्डची शाळा झालेली आहे, सी बी एस ईची शाळा झालेली आहे, अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज झालेलं आहे, बी एड कॉलेज झालेलं आहे आणि आता एक मोठं पाऊल आम्ही टाकतोय ते म्हणजे इंटरनॅशनल स्कूल लवकरच आपल्या सोलापूरमध्ये येत आहे. इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूल म्हणून आपली ही नवीन शाळा, आपलं हे नवीन बाळ लवकरच येत आहे जुळे सोलापूर बॉम्बे पार्क येथे. तर याच्या याच्यामध्ये सगळं काय काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी तुमच्यामुळं हे सगळं घडतंय मित्रांनो, त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद.
सर, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक बदल होत आहेत, आपण सातत्याने पाहतोय. काय वाटतं ह्या शिक्षण क्षेत्रातील बदलाबाबत?
गेल्या काही वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये खूप आमूलाग्र बदल घडत आहे, खूप पॉझिटिव्ह गोष्टी होत आहेत आणि त्या बदलाच्या अनुषंगाने प्रत्येक शाळेने त्याप्रमाणे स्वतःला अपडेट करणं खूप गरजेचं आहे. तर थोडक्यात सांगायचं तर न्यू एज्युकेशन पॉलिसी ही जी सुरू झालेली आहे ती एक चार पाच वर्षामध्ये पूर्णपणे अंमलात येईल. तर त्यामध्ये अगदी तुमचं नर्सरीपासून बारावीपर्यंतच्या शिक्षणाचा आपल्या साठी महत्त्वाच्या दृष्टीनं अतिशय चिकित्सक पद्धतीने अभ्यास करून त्याची रचना केलेली आहे. त्यामुळं विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा, नुसता अभ्यासच नव्हे तर खेळ, क्रीडा, कला या सगळ्या गोष्टींमध्ये विद्यार्थी पुढं यावेत. त्यांची स्मरणशक्ती तर निश्चितपणे वाढावीच, पण सृजनशीलता, कल्पकता या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये वाढ व्हावी या दृष्टीने ही सर्व पावले आहेत. आणि मला अभिमान वाटतो की याच्यासाठीची ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या इंडियन मॉडेल स्कूलनी आधीच सुरुवात केलेल्या आहेत. म्हणजे आज आपण पाहतोय की उदाहरणार्थ क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या या ज्या सोलापुरातील शाळा आहेत, अक्कलकोटमधले शाळा आहेत, या तर नेहमीच जवळपास सहा ते सात क्रीडा स्पर्धांमध्ये, म्हणजे जसं की फुटबॉल असेल, हँडबॉल असेल, बेसबॉल असेल, हॉकी आहे, क्रिकेट आहे, चेस आहे, अशा फेन्सिंग आहे, या विविध क्रीडा प्रकारांमध्ये आपली मुलं महाराष्ट्राच्या संघामधून खेळत आहेत. अक्कलकोटलाही ही सगळी मुलं खेळत आहेत. पोलीस पब्लिक स्कूलची मुलंसुद्धा महाराष्ट्र राज्याच्या संघामध्ये प्रतिनिधित्व करीत आहेत. इतकंच नव्हे तर तीन वर्षापूर्वी स्थापन झालेली ही जी आपली नवी मुंबईतील शाळा आहे तेथीलसुद्धा पाच मुलं हे फेन्सिंग या क्रीडा प्रकारात महाराष्ट्र राज्य संघातनं खेळणार आहेत. एक मुलगी बेसबॉल च्या महाराष्ट्राच्या संघात आहे. या सगळ्या गोष्टी पाहता असं दिसते की जेवढं नियोजन आपण ज्या पद्धतीनं करीत आहोत आहेत आणि जो स्टाफ ज्या पद्धतीनं तयार झालेला आहे, तर इतकं संस्था विस्तार असतानाही आपल्याला तीच गुणवत्ता उलट सर्व शाळांमध्ये दिसून येत आहे. तसंच इतर जे क्रीडा गुण आहेत, जसे ड्रॉइंग आहे, तर ड्रॉइंगच्या चित्रकलेच्या बाबतीत असं दिसून येते की आपल्या प्रत्येक शाळेतील मुलं जे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध स्पर्धा, विविध मंत्रालयांच्या स्पर्धा असतात, जसं एनर्जी कॉन्झर्वेशनच्या स्पर्धा असतील, रेल्वेच्या अनुषंगाने होणारे पोस्टरच्या स्पर्धा असतील, या सगळीकडे आपल्या सर्व संस्थांमधील विद्यार्थी हे यश मिळवित आहेत. म्हणूनच असं आहे की जी केंद्र सरकारने जे एन ई पी आणलेलं आहे त्या अनुषंगाने आपण आधीच त्याप्रमाणे वागून त्याप्रमाणे आपल्याला मुलांमध्ये बदल घडून येताना दिसत आहे.
जुळे सोलापूर म्हणजे जोशी सोलापूर अशी एक आता संकल्पना होऊन बसलेली आहे. अनेकदा आपण लोकांमध्ये मिसळल्यानंतर आम्हाला लोकही बोलतात की जुळे सोलापूर राहिलेलं नाही, आता I am एसमुळे ते जोशी सोलापूर झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण नव्याने एक इंटरनॅशनल स्कूल आणताय, तर आत्ता आपण सांगितलं की ते त्याच्यामध्ये नेमकं इंटरनॅशनल स्कूल नेमकी काय संकल्पना आहे आणि कशा पद्धतीची शिक्षण पद्धती असते?
खरं आहे तुमचं. आम्ही अगदी मनापासून हा प्रयत्न करत असतो की सर्वांगीण मुलांची उन्नती व्हायला पाहिजे, मुलांचा विकास व्हायला पाहिजे. मु आम्ही नेहमी म्हणतो की आम्ही एकट्याने आम्ही परिवार आहोत, त्याच्याबरोबर मुलांच्या मम्मीचा, पप्पांचा, एकूणच सगळ्या परिवाराचा विकास व्हायला पाहिजे. मग म्हणजे काय बाबा, नक्की काय झालंय की आता सी बी एस ई बोर्डाचं स्कूल तर आपल्याकडे आहे, मग इथे नवीन इंटरनॅशनल स्कूलमध्ये आपल्याला कुठलं बोर्ड असणार आहे? तर इथे सुद्धा आपल्याला सी बी एस ई बोर्डच असणार आहे, कारण सी बी एस ई बोर्डमध्ये आपल्याला M P S C, U P S सीच्या परीक्षांसाठी लागणारं मॅथ्स किंवा सी बी एस ई बेस्डवर असणारा अभ्यासक्रम हा आपल्याला कव्हर करता येतो. त्याच्यामुळं सी बी एस ई बोर्डावर आमचा जास्ती जोर असतो. त्याच्यानंतर इथे नर्सरीपासून म्हणजे आता ॲडमिशन्स लोकांची इन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे की नर्सरीपासून बारावीपर्यंत आपलं हे स्कूल असणार आहे, ज्याच्या आपण ॲडमिशन्स आता सुरू करत आहोत किंवा मुलांनी नावं नोंदवायला पण सुरुवात केलेली आहे. तर इथं वेगळं म्हणजे मुलांना थोडेसे वेगळे स्किल्स शिकवण्यात येणार आहेत. इकडे नर्सरीपासून म्हणजे अगदी तीन साडेतीन वर्षाच्या मुलांपासून आमच्याकडे मुलं असणार आहेत, तर त्यांच्यासाठी आमच्याकडे सुसज्ज लॅब्स असणार आहेत. त्याच्यानंतर नेहमीच्या लॅब तर असणारच आहेत, पण लँग्वेज लॅबसुद्धा आमच्याकडे इकडे आहेत. त्याच्यानंतर अभ्यासक्रमांवर, फोनेटिक्सवर भर दिलेला आहे. मुलांची स्मरणशक्ती वाढवून अजून त्यांचं रायटिंग स्पीड किंवा त्यांना या कॉम्पिटेटिव्ह जगात पुढं कसं आणता येईल याचे जे स्किल्स आहेत ते आम्ही मुलांकडनं डेव्हलप करून घेणार आहोत. आत्ता स्पोर्ट्समध्ये तर I M S खूपच नाव कमवत आहे, पण तिथेसुद्धा इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स हे खूप आम्ही छान पद्धतीने डेव्हलप करणार आहोत. सोलापूरमध्ये थोडंसं पाण्याची कमतरता असते, पण तरीसुद्धा आम्ही तिथे स्विमिंग पूल करणार आहोत आणि आणि म्हणजे रोटेशन वाईज प्रत्येक मुलाला या सगळ्या गोष्टींचा लाभसुद्धा घेता येणार आहे. त्याच्यानंतर तिथे अजून एक वैशिष्ट्य असणार आहे म्हणजे आपल्याकडे स्कूल बसेस तर आहेतच, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर मेसची सुविधासुद्धा उपलब्ध असणार आहे की म्हणजे ताजे आणि गरम आणि पौष्टिक अन्नसुद्धा मुलांना तिकडे ब्रेकफास्टची पण सोय असणार आहे आणि लंचची पण सोय असणार आहे. जागा आणि आपली इमारत ही खूप सुसज्ज बिल्डिंगमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे तिथेच आपण आजकालच्या जगात बघतो की खूप केमिकलयुक्त सगळं बाहेर भाज्या वगैरे वापरल्या जातात, त्याच्यामुळे तिथेच आणि I am एसच्या प्रांगणातच आम्ही काही ऑर्गॅनिक भाज्या लावून त्या मुलांकडनंच लावून त्याचं महत्त्व त्यांना शिकवून त्यांच्यासाठी त्या ब्रेकफास्ट आणि लंचमध्ये वापरण्यात येणार आहेत. आणि मी म्हणल्यासारखं याच्यामुळे त्यांचं न्यूट्रिशनसुद्धा जपलं जाणार आहे. वेगवेगळ्या लॅब्स आपण तिकडे करणार आहोत. आणि I M S तर तुम्ही नेहमीच बघता की जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा आपण खूप चांगलं नाव कमवलेलं आहे. आणि अंदाजे आता एक गेल्या म्हणजे पाच सहा वर्षाचा रेशो जर तुम्ही आपला बघितला तर नव्वद टक्क्याच्या वर आपली दहावीची, म्हणजे दहावीत जर समजा शंभर मुलं बसली असतील तर कमीत कमी पन्नास मुलं तरी आपली नव्वद टक्क्याच्या वर असतात. म्हणजे सी बी एस ई बोर्डचा सुद्धा आणि स्टेट बोर्डचा सुद्धा इतका सुंदर रेशो आपल्याकडे आहे की अभ्यासाच्या आणि रिझल्टच्या बाबतीत तर आपण म्हणजे I M S बऱ्यापैकी सगळ्यांपेक्षा थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय असं मला सांगायला खूप खूप आवडेल. त्याच्यामुळे ही शाळा बऱ्याच नवीन नवीन अँगलनी आपण डेव्हलप करतोय. मॅथ्स लॅब आहे, विविध वे लँग्वेज लॅब्स आहेत. त्यामध्ये आपण आता म्हणजे आपली मराठी तर मातृभाषा आहे, महाराष्ट्रात राहतो ती तर आहेच आहे, पण त्यामध्ये आमची एक अशी नवीन संकल्पना आहे की प्रत्येक मुलाला आपण सोलापूरमध्ये राहतो त्याच्यामुळं एक लोकल लँग्वेज आपण त्यांना शिकवायची. ऑप्शनमध्ये असेल कन्नड असेल, तमिळ असेल किंवा तेलुगू असेल किंवा संस्कृत असेल, की म्हणजे ज्या ज्याच्या घरात जी भाषा वापरली जाते किंवा ज्या ज्यांच्या घरात जे कल्चर आहे ते आम्ही जपण्याचा, असं संस्कृती जपण्याचा सुद्धा हा नवीन एक प्रयत्न आम्ही करणार आहोत. एक फॉरेन लँग्वेज आम्ही इकडे मुलांना शिकवणार आहोत. त्या दृष्टीने सुद्धा चांगले टीचर्स आणि त्याच्यासाठीच आमचे हे जे पुण्याचे आणि मुंबईच्या ज्या शाळा आहेत की म्हणजे तिकडनं इकडं यायला लोकांना एकदा I M S परिवारात आलं, एंट्री झाली की तिकडच्या शिक्षकांना सगळीकडे फिरायला सोपं जातं. सोलापूरला हा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही आमच्या शाखा पुणे आणि मुंबईमध्ये सुद्धा वाढवलेल्या आहेत. त्याच्यामुळं अशा प वेगळ्या वेगळ्या शिक्ष शैक्षणिक पद्धतींचा मुलांना लाभ घेता येईल.
छोट्या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे.
आणि
जर जशी I am एसने एवढी मोठी भरारी घेतलेली आहे तेवढ्या मोठ्या चर्चा पण त्याच्या झालेल्या आहेत. परंतु एखादी संस्था किंवा काही एखाद्या उपक्रमाच्या माध्यमातून मोठी होत असताना त्याच्या परत उलट चर्चांना सुद्धा सातत्याने सुरुवात होते हे आपण जाणतो, आपल्यापर्यंत ती चर्चा आली असेल. सोलापूरकरांचं असं म्हणणं आहे की आता I am S इतकं मोठं झालं की त्यांना आता शहरात राहायचं नाहीये. संस्था कुणाला तरी त्यांनी दुसऱ्यांना डायव्हर्स करून ते सोलापूर सोडून पुणे किंवा मुंबईला जात आहेत. तर या चर्चेबाबत आपलं काय मत आहे?
ह्या चर्चा ऐकल्या की थोडंसं मलासुद्धा म्हणजे काय म्हणतात त्याला करमणूकसारखं वाटतं. कारण का तर मला अगदी पुण्यापासून मुंबईपासून एक दोघांनी तर मला आम्हाला अमेरिकेलाच डायरेक्ट सेटल करून टाकलं. तर तसं कुठलंही होणार नाही आहे. प्रॉपर सोलापूरचे आहेत आणि आम्ही आयुष्यभर सोलापूरचेच राहणार आहे. घर आमचं इथलंच आहे, इथंच असणार आहे. फक्त होतंय काय की आता कामाच्या निमित्ताने जसं आपलं पुण्याला शाखा झाली, मुंबईला शाखा झाली, वेगवेगळ्या ठिकाणी आपली संस्था वाढत आहे, त्यामुळं त्या अनुषंगाने आपल्याला तिथं जाऊन काम करावं लागतं. त्याचा अंततः फायदा हा सोलापूरकरांनाच होतो. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जे रोबोटिक्सचे आम्ही आता नवीन एक लॅब चालू करतोय, तर त्याला खूप मोठी विद्यार्थी संख्या त्यांना अपेक्षित असती. मग ते सोलापूरसारख्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही. पण आपलं as a group of schools म्हणजे सोलापुरातली शाळा, अक्कलकोट शाळा, पुण्यातली शाळा, मुंबईतली शाळा, एवढी मोठी त्यांना संख्या मिळाली की निश्चितपणे तो ते प्रोग्राम आपल्याकडे राबवायला तयार होतात. त्यानंतर जसं युनिव्हर्सिटी ऑफ केम्ब्रिजशी आपला एक ॲग्रीमेंट झालेलं आहे की त्यांचे जे स्पोकन इंग्लिशचे एक्झाम्स आहेत, पाच पाच एक्झाम्स आहेत, ते सगळे आपण इथं राबवते गेली कित्येक वर्ष. पण जेव्हा संख्या वाढती विद्यार्थ्यांची त्या प्रमाणात, तर त्या प्रमाणात आपण ती व्यवस्थितपणे राबवू शकतो. तेथील शिक्षक इथं येणं किंवा तिथले नवीन नवीन आपल्याला उपक्रम माहिती होणं, तिथं काय काय विद्यार्थ्यांना जास्त सोयी मिळू शकतात हे एकदा कळालं की त्या अनुषंगाने आपण आपल्या सोलापूरच्या विद्यार्थ्यांना, आपल्या अक्कलकोटच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही सर्व सोयीसुविधा आपण त्या पद्धतीने उपलब्ध करू शकतो. त्यामुळं आम्ही कुठंतरी बाहेर शिफ्ट झालो आहे किंवा सगळ्यात त्याहीपेक्षा महत्त्वाची आश्चर्याची गोष्ट अशी वाटते की ही संस्था जी दोन हजार दोनपासून ए डी जोशी सरांनी, आमच्या आईंनी, त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून ही संस्था चालू केलेली आहे. ती संस्था शिखरावर असताना अशीच कुणाला तरी कशासाठी देऊन टाकू किंवा त्याच्यासाठी कशासाठी हे गोष्टी करू हे येत नाही. पण कदाचित असंही होऊ शकतं की बाबा ही शाळा खूपच प्रगती करीत आहे, सगळीकडे सोलापूरमध्ये I am एसचं नाव आहे, त्या अनुषंगाने त्याला काहीतरी छोटीशी बाधा निर्माण व्हावी अशा दृष्टीनं असेल कदाचित, तसंच असेल असंही म्हणत नाही आहे मी. पण कुणीही त्या बाबतीत वेगळा विचार करू नये. कायम I M S group of schools जे आहे ते पार सोलापूर असू दे, अक्कलकोट असू दे, पुणे असू दे, मुंबई असू दे, सगळे आपलीच आहे संस्था आहे आणि ती अशीच कायम राहील याची तुम्हाला मी खात्री देतो.
शिक्षण क्षेत्रामध्ये आपण नाव कमवलेलंच आहे, त्याच्याचबरोबर कलेमध्ये आपलं नाव आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. हे सगळं करत असताना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सई महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही काम हाती घेतलंय आपण, त्याबाबत मॅडम काय सांगा?
मी आता तुम्हाला अजून एक दोन गोष्टी मला सांगायला तुम्हाला आवडतील की मगाशी आपण जसं बोललो तसं म्हणजे नवीन स्कूलमध्ये आपल्या प्रत्येक क्लासमध्ये एका क्लासमध्ये फक्त तीस विद्यार्थी हा रेशो आपण म्हणजे तीस मुलांमागं एक शिक्षक असा आपण रेशो ठेवणार आहोत. त्याच्यानंतर ही बिल्डिंग खूप सुसज्ज आणि मोठ्या वातावरणात आहे. बिल्डिंगचं जर तुम्ही आता स्ट्रक्चर बघाल तर ते सुद्धा थोडंसं वेगळ्या धाटणीकडं कललेलं असणार आहे आणि मुलांना तिथल्या तिथे इंडोरमध्ये सुद्धा खूप आपण शिकवायचा काही काही प्रयत्न करत आहोत. या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर याच्या आत्ता जे सरांनी उत्तर दिलं त्यालाच धरून मी तुम्हाला पुढं सांगते की जे डबल ई किंवा नीटच्या ज्या एक्झाम असतात, आता फॉर एक्झाम्पल त्यांचे जे टीचर्स असतात शिकवायला, तर ते सगळेच आपल्याला सोलापूरमध्ये अवेलेबल होतीलच असं काही नाही आहे. किंवा आता आपण केम्ब्रिज इंग्लिश या ज्या लँग्वेजेस शिकवणार आहोत याचे सर्टिफिकेट्स डायरेक्ट मुलांना तिकडून येतात. किंवा आता आपण एखादी जर्मन, फ्रेंच कुठली जर फॉरेन लँग्वेज मुलांना इकडे शिकवणार असेल तर त्याच्यासाठी सुद्धा जे शिक्षक आपल्याला अवेलेबल होणार आहेत ते सर्व काही सोलापूर आपलं अत्यंत सुंदरच आहे, नो डाऊट. पण ह्याच्यासाठी जे काही आपल्याला बाहेरून रिक्वायरमेंट आहे की जसे जसे पुणे किंवा मोठे मुंबईसारख्या मोठ्या सिटीज आहेत तिकडनं आपल्याला शिक्षक हे इथे येणार आहेत. I M S परिवार असल्यामुळं मी नेहमीच असं म्हणते की या सगळ्या परिवारातल्या आया म्हणजे माझ्या सख्या आहेत आणि या सख्यांसाठी किंवा परिवारातल्या प्रत्येकासाठी काहीतरी करायचं नवीन हा आमचा जणू ध्यासच असतो. जसं म्हणजे बाबा पालकांसाठी आमच्याकडे क्रिकेटच्या स्पर्धा असतात, तसंच महिलांसाठी किंवा आजी, नाना नानी सगळ्याच ग्रुपसाठी आमच्याकडे काही ना काही असतं. आणि आता तुम्हाला काही नव्याने सांगायची गरज नाही आहे, पण श्री साई महिला प्रतिष्ठान ह्यामार्फत हे सगळे उपक्रम चालवले जातात. यामध्ये बहुसंख्य म्हणजे सहा ते सात हजार महिला, आणि आता फक्त सोलापूर राहीस तर हे राज्यस्तरीय झालेलं आहे, हे म्हणायला मला खूप खूप अभिमानही वाटतो आणि कौतुकही वाटतं की म्हणजे प्रत्येक स्त्रीनी स्वतःनी काहीतरी करायचं असतं. मी म्हणते नेहमीच हे मला म्हणायला आवडतं की आई असते, ताई असते, आजी असते, मामी असते, वहिनी असते, एक माता असते, यामध्ये तिच्यातली ती कुठंतरी भरकटून जाते, तर तिचं तिचं अस्तित्व जपण्यासुद्धा जपण्यासाठी सुद्धा तिने काहीतरी करत राहिलं पाहिजे. आणि यामुळेच साई महिला प्रतिष्ठान सुद्धा एक एक पावलं पुढे टाकत निघालेलं आहे. याच्या माध्यमातून आपण महिलांना काहीतरी वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करवतो, त्यांच्यासाठी काही काही कार्यक्रम घेतो. त्या कार्यक्रमांसाठी आपण मुंबईचे मराठीतले काही हिंदीतले स्टार्स, ॲक्टर्स बोलवतो, त्यांच्या आणि त्यांचे मुलाखती, गप्पा या महिलांना होतात की त्यांच्यापासून त्यांना प्रेरणा मिळते. काही काही मोठे अधिकारी येतात की ते लहानपणापासून कसे फाईट करत वर आलेले असतात आणि आता ते कुठपर्यंत पोचलेले आहेत, हे सगळं करायचा प्रयत्न या साई महिला प्रतिष्ठानतर्फे चालू असतो. आणि अर्थातच मराठी साहित्यावर प्रेम करणारी मी आहे, कार्याध्यक्षसुद्धा आहे मी मसापची, त्याच्यामुळं मराठीची कास तर आपण सोडून चालत नाही. आम्ही नेहमीच म्हणतो की बाबा I am एसमध्ये वेगळं काय बाबा, की जेवढं छान इंग्रजी भाषा जगाची भाषा आहे ती तर सोडून कुठे चालणार नाहीये, बोलता आली पाहिजे, तेवढंच छान रस्त्यावर उतरून गणपती डान्ससुद्धा करायला यायला पाहिजे, तरच ते आपण म्हणू की एक कम्प्लीट पॅकेज आहे बाबा ती पर्सनॅलिटी. तर या सगळ्यांच्या प्रयत्नात आपण हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेत असतो. या वर्षभर चालू असतात. मग त्याच्यात झाडं लावणं असू दे किंवा महिलांसाठी बोन डेन्सिटीपासून विविध हेल्थ कॅम्प केलेले आहेत आपण, अगदी हार्ट तपासणीपर्यंत वेगळे वेगळे असे उपक्रम आपण या जुळे सोलापूरमध्ये राबवलेले आहेत. आणि का बरं मी मैत्रिणींना तुम्हाला, मी आता मीच तुम्हाला विचारते, तुम्हाला नको आहेत का मी इथे? तुम्ही सरळ मला पुण्याला किंवा मुंबईला पाठवतात. अहो असं काही नाही आहे, तुमची मुलं जशी मोठी होतात तशी आमचीही मोठी झालेली आहेत. लेकीला आमच्या पुण्याला ॲडमिशन मिळालेली आहे, त्याच्यामुळं थोडंफार इकडं तिकडं येणं जाणं वाढलेलं आहे. पण मी जसं म्हणतात ना, मेरी झाशी मैं कभी नहीं दूंगी, असं झाशीच्या राणीने सांगितलं होतं, तसं माझ्या I am एसकडं कोणीही बघायचं नाही आहे. आमच्या बारा बाळांपैकी हे पहिलं बाळ आहे आणि अर्थातच हे माझं आवडतीचं बाळ आहे. त्याच्यामुळं काहीही झालं तरी, आणि मी तुम्हाला उद्देश तर सांगितलेच की पुण्यात का जातोय, मुंबईत का जातोय, त्याचप्रमाणे आमचं सोलापूरची शाळा इंडियन मॉडेल स्कूल ही फक्त आमच्या जोशांची आहे. त्याच्यामुळं या सगळे या, आपल्या परिवाराची शाळा आहे, सो नो डाऊट आम्ही इथलेच आहोत.
एके काळी माळरान असणाऱ्या या भागामध्ये आपण शैक्षणिक संस्था उभी केली, नंदनवन फुलवलं. ए डी जोशी सरांच्या माध्यमातून हे रोपटं लावण्यात आलं, त्याचं पुढं आपण वटवृक्षामध्ये रूपांतर केलं होतं. हे सगळं होत असताना सोलापूरकरांनी जो विद्यार्थी पाठवून आपल्याला जो सुरुवातीपासून प्रतिसाद दिला आणि आजही वेटिंगवरती थांबावं लागतं, तर सोलापूरकरांचे आपण कशा पद्धतीने आभार मानतो?
सोलापूरकरांचे आभार मानण्यापेक्षा सोलापूरच्या करांच्या ऋणात राहणं आम्ही नेहमी पसंत करू, कारण त्या जर आम्हाला सगळ्या सर्वसामान्य सोलापूरकरांनी पाठिंबा दिला नसता, आशीर्वाद दिले नसते, शुभेच्छा दिल्या नसत्या, तर ही गोष्ट झालीच नसती. आज जे काही विस्तार होत आहे ते केवळ आणि केवळ इथल्या सगळ्या लोकांच्या विश्वासानं, विश्वासाच्या जीवावर होत आहे आणि त्यामुळं इत आपल्या सोलापुरातील प्रत्येक मुलाचा चांगला विकास व्हावा, सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यांची प्रगती व्हावी, शैक्षणिक असू दे, त्याच्यानंतर क्रीडा विश्वात असू दे, कलाक्षेत्रात असू दे, कारण हीच मुलं सोलापूरची उद्या ब्रँड ॲम्बेसेडर बनणार आहेत. ऑलरेडी आपल्याकडं जसं भाग्यश्री लिमये ही आमची विद्यार्थिनी ऑलरेडी आज मुंबईमध्ये हिंदी चित्रपटामध्ये देखील झळकत आहे, किंवा बरेच इथले मुलं हे वेगवेगळ्या देशामध्ये आज कार्य देत आहेत, सनदी अधिकारी झालेले आहेत. तर अशा सगळ्या प्रकारची सोलापूरचं ब्रँडिंग ही लोकं करीत आहेत आणि ती करत कायम अशी मुलं घडवत राहण्यासाठी आपण नेहमी आम्हाला सपोर्ट द्यावा. जे आजपर्यंत प्रेम दिलं आहे ते कायम आम्हाला देत राहावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.